नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस मुदतवाढ आणि तारीख जाहीर. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसचा भरला नाही, अशा शेतकऱ्यांना आता चौदा तारखेपर्यंत पीक विमा भरता येणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. P M F B वायच्या अधिकृत वेबसाईटवरती स्वतः शेतकरी फार्मर कॉर्नरवरती जाऊन पीक विमा भरू शकतात किंवा सी एस सी सेंटरला जाऊन या ठिकाणी पीक विमा भरू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की याच वेबसाईटवरती याच्यावरती तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसवरती दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर झाला किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला चेक ॲप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्याजवळ जो पॉलिसी I D आहे तो पॉलिसी क्रमांक तुम्हाला याच्यामध्ये एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर अप्रुव्हल किंवा रिजेक्टेड अशी या ठिकाणी माहिती दाखवली जाईल. जर तुम्हाला पीक विमा मंजूर झाला असेल तर अप्रुव्हल दाखवेल, जर काही तफावत असले तर रिजेक्ट म्हणून दाखवल. आता पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी जी मुदतवाढ आहे भात व नाचणी पिकांसाठी जिल्ह्यामध्ये लागू आहे, तर बिगर कर्जदार चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत भरता येणार आहे. कर्जदार तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत भरता येणार आहे. विमा हप्ता भातासाठी आहे रुपये चारशे सत्तावन्न पॉईंट पन्नास, नाचणी शंभर. तसेच पीक विम्याच्या अधिकृत वेबसाईटवरती पीक विमा भरताना खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसमध्ये जे पिकं येतात ते तुम्हाला दाखवलं जाईल. त्याच्याप्रमाणे तुम्ही तुमचं पीक निवडून पीक विमा भरू शकता. याच्यासाठी आवश्यक जे कागदपत्र आहेत आधार, अर्ज, पेरणी घोषणा आणि बँक पासबुक. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.